नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील जत तालुक्याच्या पूर्व भागातील संख येथील नावाजलेले भाजपचे धडाडीचे युवा नेते विजय अंबुराया बागेळी पाटील यांचे सह मोहन नामदेव कांबळे भाजपा व उमदी येथील माननीय श्रीशैल सातलिंग उमराणे राष्ट्रवादी अजित पवार गट असे तिघेही जण आपण कार्यरत असलेल्या भाजप व राष्ट्रवादी अजित पवार गट या पक्षांना रामराम ठोकून थेट मुंबई शिवसेना उबाठाचा बालेकिल्ला मातोश्री गाठले व पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते पक्षप्रवेश करण्यात आला. याप्रसंगी माननीय खासदार विनायक राऊत साहेब, शिवसेना नेते संपर्क प्रमुख प्राध्यापक नितीन बानुगडे सर, जिल्हाप्रमुख संजय काटे, उपजिल्हाप्रमुख सागर पाटील, तालुका प्रमुख अमित उर्फ बंटी दुधाळ, उपजिल्हा संघटक रमेश कदम, प्रकाश कांबळे आदींच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. याचबरोबर जत येथेही त्यांचा अमित उर्फ बंटी दुधाळ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ शिवसेना नेते व जत शहर प्रमुख विजयराजे चव्हाण, जत उपशहर प्रमुख उत्तम थोरात, रमेश कदम, इराणा पाचंगे, तमा पाथरूट व प्रकाश कांबळे उपस्थित होते. TV news मराठीचे नझीरभाई चट्टरकी यांचा हा रिपोर्ट.
मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये आमचे मित्र सहकारी विजय बागेली साहेब यांनी उद्धव साहेबांच्या हस्ते माननीय नितीन बानुगडे सर यांच्या सूचनेनुसार जिल्हाप्रमुख आमचे संजय काटे, विनायक राऊत साहेब स्वतः तिथे उपस्थित होते. यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये काल तिथं प्रवेश केला व जत तालुक्याची पुढची धुरा ते निश्चितपणे पार पाडतील ह्या सर्व गोष्टी त्यांनी काल मांडलेल्या आहेत. उद्धव साहेबांसंग चर्चा तशी झालेली आहे, त्यामुळे त्यांचा काल प्रवेश झाला. त्यामुळं जत शहराच्या वतीनं आमचे शहराचे शहर प्रमुख विजयराजे चव्हाण तसेच आमचे उपशहर प्रमुख उत्तम थोरात यांनी त्यांचा सत्कार करावा असं जत शहराच्या वतीनं मी त्यांना विनंती करतो.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.